नमस्कार, जय शिवराय, जय आदिवासी. तर अ, प्रथमतः मी माझा परिचय करून देतो. मी सोपान खेमा लांडे, राहणार अ, केळी मानकेश्वर, जुन्नरच्या पश्चिम भागातला अ, आहे मी. तर अ, येथी जी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक आहे त्यासाठी मी इच्छुक आहे. मी सध्या S R P F paramilitary force सैनिक दलामध्ये पुण्यामध्ये कार्यरत आहे. या इलेक्शन लढण्यापाठीमागं माझा हाच उद्देश आहे की जर तुम्ही पश्चिम पट्टा बघितला, तुम्ही अ, पत्रकार बंधू अ, सातत्यानं ह्या प- परिसरामध्ये फिरत असता, परंतु जो विकास व्हायला पाहिजे तो विकास अजिबात झालेला नाही. याच्यामध्ये पूर्णपणे रस्ते असतील, तुमची पाण्याची व्यवस्था असेल, तुमचे ऑल इवन तुम्ही मुद्दे उचललेले आहेत आणि ते आमच्यासमोर पण मांडलेले आहेत. कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही. पहिली गोष्ट, देवराम लांडे साहेब नेहमी म्हणत असतात की अ, पाणी म्हणजे आमच्या जमिनी ज्या धरणामध्ये गेल्या त्याचं पुनर्वसन सुद्धा झालं नाही. पाणी आमच्या उशाला आणि कोरड आमच्या घशाला, हे वरडता वरडता देवराम लांडे साहेबांचे अक्षरशः कितीतरी त्यांनी प्रयत्न केले, परंतु कुठल्याही प्रकारचे तिथं बुडीत बांधारे किंवा इतर ज्या गोष्टी व्हायला पाहिजे त्या झालेल्या नाही. आणि त्याच पद्धतीनं आपल्या तालुक्याचे पण काही मुद्दे आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचं एक चांगल्या पद्धतीने ॲनालिसिस करून एक सगळ्या युवकांमध्ये आम्ही फिरून, बबन वाळकोळे असतील, आमचे अ, सुशील मडके असतील किंवा इतर जे पण सगळे तरुण आहेत, हजारो तरुण आहेत, आम्ही हजारो अ, तरुणांशी भेटलेलो आहे. आणि तरुणांमधून जो काही एक आवाज आला की यावेळेस एक तरुण तडफदार उमेदवार असायला हवा, तर त्यासाठी मग मी डिसिजन घेतलं की बाबा अ, माझी काही व्यवसाय मी डेव्हलप केलेले आहे, मी माझ्या नोकरीला राजीनामा देऊन ह्या जनतेची सेवा करण्यासाठी, तालुक्याची सेवा करण्यासाठी इ- म्हणजे इच्छुक आहे. आणि निश्चितपणे जर मला संधी भेटली तर मी पूर्ण तालुक्याचा स- सर्वांगीण विकास करण्यासाठी एकदम कटिबद्ध राहील आणि खूप चांगल्या पद्धतीनं विकासाला हातभार लावेल. आता विषय आला की अ, जो विषय होता की तिकिटाचा विषय, तर अ, तिकीट जर शरद पवार साहेबांनी दिलं तर ही एक अभिमानाची गोष्ट असेल आणि ते ज्या कोणा उमेदवाराला हे तिकीट जाहीर होईल त्याच्या पाठीमागं आम्ही पूर्ण ताकदीनं उभा राहू. परंतु जर साहेबांनी तिकीट दिलं नाही तर मात्र आमचा डिसिजन घ्यायला आम्ही पूर्णपणे मोकळीक असू. त्यामध्ये मी पण स्वतः अपक्ष म्हणून अर्ज भरणार आहे आणि पूर्ण ताकदीनं ही विधानसभा लढवणार आहे.
तुमच्यामध्ये एकोपा
एकोप्याचा विषय नाही सर. आता आम्ही जे काय सांगतोय की बाबा शरद पवार साहेबांनी जर तिकीट दिलं तिकीट जर दिलं तर आम्ही शंभर टक्के त्यांच्या पाठीमागे
विचार करू.
ए अरे मला एक मिनिट, सोपनराव मी थांबतो.
आहेत ना.
सोपनराव जर उभं राहिलं तर कोणाला मान्य आहे का? मी थांबतो. हा नाही असं नाही उगाच तुम्ही आता मी थांबतो.
आपल्याला मागाशी मी
नाही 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 असं नाही, मी थांबतो, तू उभा राह.
काय होते, तिकीट नाही दिलं तर चुकीचं नका बोलू.
असं नाही उगाच काहीतरी पत्रकार बोलतोय असं नाही. सोपनराव उभं राहा कोणाला मान्य आहे राजकारण बरोबर असं नाही, असं नाही बोलायचं थोडा.
त्यावेळेस त्यावेळेस समाजाची बैठक घेतली जाईल, असं
ठीक आहे, चालतंय.
हे पत्रकार आहेत, असं नाही, असं नाही. तू जवळच आहे भाऊ भाऊकी, तू असं नाही बोलायचं.
नाही नाही याच्यामध्ये सर कसं आहे, ऐका ना एक मिनिट ऐका ना.
सुट्या पत्रकार शूट करते असं नाही.
हे बघा, तुम्ही पण डायरेक्टली बोलले ना सर, तुम्ही पण डायरेक्टली बोलले, आम्ही पण बोलू शकतो ना मग, असं थोडी विषय.
नाही नाही
हा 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 समाज विचार करेल ना, परंतु साहेबांनी जसं मत मांडलं, मी पण माझं मत मांडतोय ना, मग तुम्ही मला काय विरोध करताय?
नाही असं नाही, तू डायरेक्टली बोलत नाही नाही नाही.
त्यावेळेस समाजाची स्वतंत्र बैठक होईल.
विषय तो नाही, समाज जो ठरवील ना तो विषय करेल, असा काही विषय नाही.
ए ऐका ना, जाऊ द्या बरं. या येतं याला घेत येतं येतं त्याचं झालं त्याचं मत झालं, येतं या या. ए विठ्ठल तुझा ए बाबा पत्र
ऐका ऐका, अहो ही लोकशाही का हुकुमशाही आहे?
लोकशाही त्याचा मत त्यांना मानणार भाऊ की आमच्या त्या भाऊ बोला ना तो
त्यांना बोलू द्या ना. तुमचं बोलून झालंय का? तुमच्यावर कोणाचं दडपण नाही.
नाही नाही दडपण वगैरे काय नाहीये.
बिंदास बोलतो तू, बिंदास बोल.
आपल्याला
ज्या पद्धतीने मी मुद्दे मांडले, समाज ज्या पद्धतीने डिसिजन घेईल, आमची नंतर बैठक होईल, त्याच्यामध्ये आम्ही ठरवू ना.
हा
परंतु साहेब ज्या पद्धतीने बोलले त्या पद्धतीने मी पण बोललो, नंतर आमची बैठक होईल, त्याच्यातून आम्ही एकोप्यानं डिसिजन घेऊ पुढं.
हा बस
पक्षाने उमेदवारी दिली नाही तर अपक्ष लढणार.
बैठक घेऊन समाजाची बैठक.
अपक्ष लढणार ही माझं मत आहे, मी तर लढायला तयारच आहे, पण ज्या वेळेस आमचा समाज परत बसेल नंतर त्यावेळेस आम्ही तो डिसिजन घेऊ. नोकरीचा राजीनामा देणार आहे मी शंभर टक्के. ह्या गोष्टीसाठी मी पूर्ण प्लॅनिंग करूनच तुमच्या समोर बसलेलो आहे. तर ही गोष्ट पूर्ण तो विचार केलेला आहे सर.
अध्यक्ष
दगडो.
ही काय पत्रकार परिषद आहे का?
वादच तू तुला काम नाही मारतो. ए चला येता घ्या चला मग बोला पत्र चला. काय रे काय टाकले तू आवडते तुम्ही अंग टाकून बोलतात म्हणून ए बाबा नाही ऐक तू.